नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एस टी बसचं तिकीट काउंटरच्या रांगेत उभं राहून काढायचे दिवस संपले. आजच्या व्हिडिओवर आपण फक्त पाच ते सहा स्टेपमध्ये एम एस आर टी सीचं तिकीट मोबाईलवरून बुक करणार आहोत. सीट सिलेक्शन, पेमेंट आणि ई तिकीट डाउनलोडपर्यंत सर्व काही बघूया. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरला जाऊया. प्ले स्टोअरवरनं तुम्हाला एक ॲप इथं डाउनलोड करून घ्यायची आहे. ॲपचं नाव आहे M S R T C M S R T C bus reservation. हे ॲप तुम्हाला इथं डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड केल्यानंतर इथं काय टर्म अँड कंडिशन काय वाचायचं असेल तुम्ही वाचू शकतात, नाहीतर क्लिक करून ॲप सेट करून घ्या. ॲप सेट केल्यानंतर तुम्हाला इथं साइन इन आणि रजिस्ट्रेशन हे दिसणार, याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं पहिले तुमचं जर कधी अकाउंट असेल तर मेल I D password टाकून तुम्ही इथं लॉग इन करू शकतात, नसेल तर क्रिएट अँड अकाउंट करून सना तुम्ही इथं तुमचं नाव, gender, birth date, mail I D, mobile number, password, जो पासवर्ड तुम्ही वरती टाकणार तो सेम कन्फर्म पासवर्ड तुम्ही खाली टाकून इथं रजिस्ट्रेशन करून घेतात. रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो काही तुमचा मेल I D आणि पासवर्ड आहे तो इथं टाकून तुम्ही लॉग इन करून घ्या. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही होम पेजला या. होम पेजला आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा डॅशबोर्ड देखील, तुमचं नाव देखील, मेल I D देखील आणि खाली फ्रॉम टू दिसणार, म्हणजे कुठून कोठपर्यंत जायचं आहे आणि तारीख दिसणार. तारीखच्या खाली तुम्ही चेक अवेलेबिलिटी बस शोधा. तुम्ही खाली बघू शकतात की पंधरा टक्के ऑफ ऑन अडल्ट सीट बुकिंगवरती. तर तुम्ही इथं कुठून कुठपर्यंत जायचे तर तुम्ही इथं सर्च करा. आता मला पुणे सर्च करायचं आहे, मी पुणे स्टेशन टू नाशिक करतो. नाशिक नाशिकला जो तुमचा बस स्टॉप असेल ते इथं तुम्हाला जिथे उतरायचं आहे ते सगळे तुम्हाला इथं बस स्टॉप दावतील. तुम्हाला जो काही सिलेक्ट करायचा तो सिलेक्ट करा. नंतर तुम्हाला इथं तुमची तारीख, कोणत्या तारखेला तुम्हाला प्रवास करायचा आहे ते इथं तारीख सिलेक्ट करा. तारीख सिलेक्ट केल्यानंतर बस शोधावरती क्लिक करा. बस शोधावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इतक्या बसेस इथं अवेलेबल आहे अठरा तारखेला. तर तुम्ही तुम्ही इथं बघू शकता जर्नी डेट अठरा आठ दोन हजार पंचवीस आहे. Saswad to Nashik C B S ची बस आहे. डिपार्चर टाईम दाखवलेला आहे सहा वाजून अठरा मिनिटांना. बस सर्व्हिस नंबर इथं दाखवलेला आहे. किती तास इथं लागतील आपल्याला ते पण इथं दाखवलेलं आहे. बस टाईप बस टाईप का आहे ते कोणची बस आहे, कोणत्या टाईपची बस आहे ते इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. टोटल फेअर दाखवलेलं आहे, किती पैसे लागणार आहे टोटल ते दाखवलेलं आहे आणि अवेलेबिलिटी सीट दाखवलेली आहे. तर तुम्हाला ज्या टायमालाही तुम्हाला शक्य होईल त्या टायमाची तुम्ही इथं बस सिलेक्ट करू शकता. तर तुम्हाला आता हे आपण एक नंबरची बस सिलेक्ट करू. तर इथं तुम्हाला बोर्डिंग पॉईंट विचारला जाणार की तुम्हाला कुठून बसायचं आहे. तर आता तुम्हाला जे काही तुमचं ह्या ब बोर्डिंग पॉईंट म्हटलं तुमचं जवळचं बस स्टॉप असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकतात. परत तुम्हाला इथं विचारलं जाणार की कुठं तुम्हाला उतरायचं आहे.
तो बस स्टॉप इथं तुम्हाला शोधला सांगला जाणार. तर तुम्ही इथं बस तो बस स्टॉप सिलेक्ट करू शकतात. तर तुम्हाला अशा पद्धतीने इथं कलरमध्ये सीट दाखवल्या जातील. तर आता पहिला जो कलर आहे ब्ल्यू कलर दिसतोय तो बुकेट सीट, दुसरा कलर आहे लेडीजसाठी, तिसरा कलर आहे सिनियर सिटीजनसाठी, चौथा जनरल सीट आहे म्हणजे ते कोणी पण बुक करू शकतं, आणि पाचवा ब्लाइंड आणि हँड होपलेस ह्या लोकांसाठी. तर तुम्ही जे तुम्हाला सीट बुक करायचं आहे तिथं तुम्ही त्या सीटवरती इथं सिलेक्ट करा ते सीट आणि इथं नेक्स्ट सीट सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्ही जे तिथं ग्रीन कलर येऊन जातो. आता व्हाईट होतं ते ग्रीन कलर झाला, तिथं तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पॅसेंजरचं नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. जे काही पॅसेंजरचं नाव असेल इथं त्यांचं जेंडर जे काही ते सिलेक्ट करायचं आहे, एज तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे आणि इथं जनरलवरती जनरल पॅसेंजर फेअर is दोनशे शहाण्णव रुपये इथं मला तिकीट दावते आहे. आणि तुमचा मोबाईल नंबर आणि ते जर कधी सेम असेल तर तो सेम ठेवू शकतात, नाही तर इथं तुम्ही तुमचा तो मोबाईल नंबर इथं दुसरा टाकू शकतात. गो फॉर पेमेंट, तर तुम्हाला इथं पेमेंट करायचं आहे तर गो फॉर पेमेंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं सर्व काही डिटेल इथं दिसेल. Bus service Saswad to Nashik, bus type दिसणार, डेट अँड टायमिंग दिसणार, ट्रिप डिटेल दिसणार, कुठून कुठं बसणार आहे, ती टोटल सीट, सीट नंबर इथं आलेला आहे, तुमचा मोबाईल नंबर इथं फेअर तुम्हाला आता इथं दोनशे शहाण्णव रुपये इथं पे करायचे आहे. तर प्रोसेस टू पेला तुम्ही इथं क्लिक केला की तुम्ही इथं पेटीएमवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जर कधी पेटीएम असेल तर डायरेक्ट पेटीएमला जाणार, नसेल तर तुम्ही इथं इथल्यापैकी जे काही ऑप्शन आहे तुम्ही ते तुम्ही इथं यू पी आय आहे, क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, ह्या गोष्टी तुम्ही इथनं सिलेक्ट करून सना इथनं पेमेंट इथं तुम्ही जर कधी पेमेंटवर गेले तर बघा भीम पे आहे, ॲक्सिस मोबाईल आहे, जीपे आहे, जे काही तुम्ही सिलेक्ट करणार ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमच्या ॲपवरती जाणार. ॲपवरती गेल्यानंतर तुमचा ॲपचा जो काही पासवर्ड असेल टाकून तो तुम्ही इथं पेमेंट करू शकता. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मेल I डीवरती तुमच्या मेल I डीवरती ते तिकीट किंवा तुमचा जो काही व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती ते तिकीट तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला अशा पद्धतीचं तिकीट तुमच्या मेल I डीवरती येऊन जाणार. तुम्हाला कुठून जायचं आहे, तुमचा ticket number, date, bus number, कुठून कुठपर्यंत जायचं आहे, mobile number, mail I D आणि इथं कष्ट तुम्ही ज कोण कोण जाणार आहे त्यांची नावं आणि तुमचं इथं फ्रेट किती रुपये इथं लागलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही इथं घर बसल्या बसचं तिकीट बुक करू शकतात. I hope तुम्हाला सगळं समजलं असेल आणि या पद्धतीने तुम्ही तुमचं येणारे प्रवासाचं तिकीट तुम्ही बुक करू शकता. चला तर मग बाय.